मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शिंदेवाडी येथे जाऊन आत्महत्या केलेल्या तरुणाच्या कुटुंबियाच्या घरी जाऊन त्यांना धीर दिला. सदर धीर आज शुक्रवार दिनांक 17 मे रोजी सकाळी 10 वाजता त्यांच्या कुटुंबियाच्या घरी जाऊन सांत्वन करत त्यांना धीर दिला. माजलगाव तालुक्यातील शिंदेवाडी येथील तरुण दत्ता कालिदास महिपाल यांनी राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सदर आत्महत्या त्याने मराठा आरक्षणासंदर्भात केली आहे. हा 25 वर्षीय तरुण होता. आत्महत्या करून त्याने आत्महत्येच्या पूर्वी सुसाईड नोट लिहून ठेवली होती व ती सुसाईड नोट देखील त्याने आपल्या भावाला व्हॉट्सॲपवर पाठवली होती. आणि या आत्महत्या केलेल्या तरुणाच्या घरी जाऊन मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज माजलगाव तालुक्यातील शिंदेवाडी येथे जाऊन सदरील कुटुंबियांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना धीर दिला.
तुम्ही उठा बरं, समोरचं सारखा बाजूला, समोरचं सारखा.
यावेळी ते कुटुंब मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर टाहो फोडत मोठा आक्रोश करत होते.